मुख्यमंत्र्यांनी लोकार्पण केलेले श्री क्षेत्र पोहरादेवी येथील नगारा म्युझियम भक्तांसाठी खुलं करावे आणि बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथील बंजारा समाजाचं दैवत आणि धर्मगुरू श्री संत सेवालाल महाराज मंदिराचे बांधकाम शक्य तितक्या लवकर पूर्ण करावे असे आदेश महाराष्ट्र राज्याचे मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीत संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. पोहरादेवी येथे देशभरातून बंजारा समाज बांधव आणि भगिनी अंबादेवीच्या दर्शनासाठी येत असतात. दूरवरून आलेल्या भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून तसेच भक्तांच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था होईल, जेणेकरून भक्ताची आबाळ थांबेल, यासाठी हे काम लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. मल्हार क्रांती सेवा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गेली आठ वर्ष गोरगरीब, वंचित, शोषित तसेच गरजू विद्यार्थ्यांना आतापर्यंत जिल्हा परिषद आणि प्राथमिक शाळेतील तीन हजारहून अधिक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं आहे. याचबरोबर डोंगरी तसेच दुर्गम भागात बऱ्याच धनगर वाड्यावरती शालेय साहित्य वाटप केले आहे. काही खेळाडूंना या संस्थेने दत्तक घेऊन त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम ही संस्था करत आहे. संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव समारंभ, गरजू महिलांना साडी वाटप, त्याचबरोबर तरुणांना उद्योग व्यवसायामध्ये आर्थिक मदत, याबरोबरच अनेक वृद्धाश्रम तसेच अनाथाश्रममध्ये धान्य, फळे आणि कपडे वाटप केले आहे. निरंतर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून समाजसेवेचा वसा घेतलेले मल्हार क्रांती सेवा संस्था नेहमीच कार्यरत असते. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसरी जत येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मल्हार क्रांती सेवा संस्थेचे अध्यक्ष तानाजी वनमाने, शिवव्याख्याते प्रतीक पाटील, सामाजिक कार्यकर्ते अमन सदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या योजनेअंतर्गत आणि महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शरद आष्टीकर यांच्या नियोजन आणि सहभागाने आणि स्वच्छता दूत अमित देशपांडे यांच्यासह बाजारगेट, व्यापारी पेठ आणि महानगरपालिका परिसरात प्लास्टिक प्रतिबंधासाठी जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी माझं स्वच्छ कोल्हापूर स्वच्छ कोल्हापूर, कापडी पिशवी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी या घोषणा देऊन जनजागृती देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी.
उमरखेड येथील जिजाऊ भवन कार्यालयात मराठी सेवा संघाची केंद्रीय कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीला समितीचे प्रमुख अरुणभाऊ गावंडे, शिवमथी बोके यासह इतर मान्यवर उपस्थित होते. जिजाऊंना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मराठा सेवा संघाचे कार्य आणि केंद्रीय समिती निवडीबाबत सविस्तर माहिती देऊन याबाबतचे फॉर्म कसे भरायचे याचे योग्य पद्धतीने मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांनी देण्यात आले. हा कार्यक्रम उत्तम रीतीने पार पडला तर मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवाजी वानखडे यांनी सर्वांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन कदम यांनी.
झाले त्यांचा सन्मान या ठिकाणी करत आहेत. सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा साहेब आपणा मराठा सेवा संघ.
यवतमाळ जिल्ह्यातील मुळवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भिंतीला लागूनच आठवडी बाजार आणि कत्तलखाना आहे. या कत्तलखान्याचा वास या शाळेतील लहान मुलांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. त्यामुळे हा कत्तलखाना तात्काळ तेथून हटवण्यात यावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी ग्रामपंचायतीला मागील दोन वर्षापासून लेखी पत्र देऊन विनंती केली होती. एवढंच काय तर या शाळेतील शिक्षकांनी देखील याविषयी तक्रार केली होती. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने अजून त्याची दखल घेतलेली नाही. तर याच भिंतीला लागून शाळेचे पोषण आहाराचे शेड असल्यामुळे मंगळवार सोडला तर आठवडाभर कोंबडी आणि मटण मच्छीचा वास या ठिकाणी येत असल्याने प्रतिक्रिया शाळेतील लहान मुलांनी आणि बाजारातील नागरिकांनी सुद्धा दिली. तर दुसरीकडे या खाटीक व्यवसाय करणाऱ्यांचा सुद्धा पोटाचा प्रश्न असल्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन यावर सुवर्णमध्य काढावा आणि तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरते आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
काय म्हणते बाजारचा व्यवसाय कसा आहे?
बाजारचा ग्रामसेवक आला होता नवीन, ते म्हणलं तुम्हाला ओट्टे बांधून देतो, पाण्याचा टाका करून देतो, पन्नास रुपये बैठक केली.
हां. हां.
आलं त्याला झाला महिना, ते इकडं आलंच नाही. हे ओपन इथं तयार झालं आहे, कचरा इथं आहे पक्का, हे शाळेला त्रास आहे.
हां. शाळा आहे का पलीकडं?
हा शाळा आहे पलीकड, कन्या शाळा आहे, त्यांना काही करून दिलं नाही.
असं का? बरं बरं. बरं बरं बरं. लवकर लाव लवकरात लवकर करून द्या.
करून द्यावा त्यांना आपल्याला.
हे आहे का लेकरं शाळेचे?
हा शाळेचे लेकरं आहे, घ्या ना बाबा. जा तर पहा बरं का. वा, बच्चे टाकू रे, आले होते, लोक बच्चे दिखले बरं. हा बघा. घे.
खेळायले का लेकरं हो शाळेत? शाळेत कोण कोण खेळायला रे? काय काय करायले शाळेत? काय काय करायले तुम्ही? कोणत्या वर्गात आहे? पहिल्या वर्गात आहे का? दुसऱ्या? अजून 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 तिसऱ्या? अरे.
शाळेच्या छोट्या मुलांचा जिथं शालेय पोषण आहार शिजवला जातो त्या शालेय पोषण आहार शेडच्या अगदी बाजूलाच मांस, मच्छी, मटण ते कापणारे लोक बसतात आणि ते कोंबड्या वगैरे भाजणं, त्यांचे पंख हे ते मुलांच्या सगळं ताटात जातात, घाण वास येते आणि त्यामुळं आरोग्यावर खूप परिणाम होत आहे. बरेचसे मुलं तर त्यामुळं टिफिन पण खात नाहीत, पालकांच्या सुद्धा तक्रारी आहेत. यापूर्वीसुद्धा लेखी आणि तोंडी आम्ही ग्रामपंचायतला कळवलं, परंतु याच्याकडं पूर्णतः ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे. माझी इच्छा अशी आहे की या छोट्या मुलांच्या जीवित्वाशी किंवा त्यांच्या आरोग्याशी खेळ खेळू नये. ग्रामपंचायतनं त्वरित लक्ष देऊन ते मच्छी मार्केट इथलं उठवावं.
यवतमाळ जिल्ह्यातील बिटरगाव येथील ग्राम सडक योजनेअंतर्गत होत असलेले या रस्त्याचे काम T and T infrastructure limited Pune he company करत असून या रस्त्याचं काम हे अतिशय संथ गतीने तसेच अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामावर संबंधित विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्याचं नियंत्रण राहिलेलं नाही. ही बाब विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी या रस्त्याची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर.
नाही नाही ते बंडूपाणी टाकायला म्हणजे हो, आपल्याला का आपण काय आपण आपल्यासारखं का बाई करू जगते बाई करायलो आपण, आपल्याला हे करायचं आहे ना मग.
होय.
हा मग तुम्ही पंधरा झाले काम बंद होऊन तुम्ही काहीच करत.
आपण उमरखेड या ठिकाणी आलेलो आहोत. उमरखेडच्या तहसीलच्या प्रांगणामध्ये आहोत. इथं तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी संगम चिंचोली इथून बरीचशी मंडळी आलेली आहेत. त्याच्यात आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून यांच्या प्रतिक्रिया. आपण इथं कशासाठी आलात, थोडंसं आम्हाला सांगता येईल का?
अ, संगम चिंचोलीचा जे पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत मागील वर्षी रस्ता मंजूर झाला आणि वर्कआउट ऑर्डर निघाले, त्या अनुषंगाने तिथले काम जे चालू आहे त्याच्यावर कुठल्याही पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्याचं नियंत्रण राहिलेलं नाही. गावकऱ्यांनी वेळोवेळी त्यांना त्या संबंधीचे निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचे फोटो, व्हिडिओ दाखवून वेळोवेळी तक्रारी देऊन कुठलाही अधिकारी त्या संदर्भात कुठला साधी कंपनीला एखादी ठेकेदाराला खुलासा नोटीससुद्धा द्यायला तयार नाही. त्या अनुषंगाने आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये चार ते पाच प्रमुख मुद्दे आहेत. जे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे ते प्रकर्षतेने त्याच्यामध्ये सिद्ध होत आहे. त्या अनुषंगाने आज रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने त्या रस्त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीचे निवेदन आणि गावकऱ्याच्या पाचशे ते सहाशे जणांच्या स्वाक्षरीनिशी अशा पद्धतीचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, पावसाळ्याचे दिवस असून पर्यायी रस्ता उपलब्ध न करू देता आणि संथ गतीने काम चालू असल्याने गावकऱ्यांना ये जा करण्यासाठी शाळा असू द्या, वैद्यकीय कुठले उपचार असू द्या आणि एकंदर तिथे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत, तर त्या सर्व गोष्टीचा मुद्द्याचा त्याच्यामध्ये उल्लेख करून त्याची कसून चौकशी व्हावी आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी याकरिता रिपब्लिकन युवा सेनेच्या नेतृत्वामध्ये संगम चिंचोली येथील ग्रामस्थ यांच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि कलेक्टर तहसीलदार साहेबांनी त्यासंबंधीचे आदेश पारित करण्याचं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. तरी संबंधित विभागाच्या वतीने त्यावर तात्काळ दखल घेऊन कामाला सुधारणा करण्यात आली नसेल तर तीव्र प्रकारचे आंदोलन इथे छेडण्यात येईल.
हे आपण आतापर्यंत ऐकले आहेत. रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते सुनील पाटील चिंचोलकर, त्यांच्यासोबत हे सर्व समस्त सगळे गावकरी मंडळी आहेत. आपण यांच्याकडून पाहत आले की यांनी सुद्धा अशा पावसाळ्याच्या याच्यामध्ये शेतातले कामं सगळे सोडून इथपर्यंत आलेले आहेत. कुठेतरी यांना शासनाकडून कुठेतरी मदतीची एक चांगली हाक पाहिजे. निश्चित शासनाने यांच्याकडे लक्ष द्यावे अशी या सगळ्या गावकऱ्यांची एक मागणी आहे. News twenty four Marathi, Parimal Chinchokar.
Umarkhed तालुक्यातील निंगनूर येथील वली बादशाह मिया या देवस्थानाच्या संचालकाने देवस्थानाच्या मालकीची जमीन परस्पर विकून संबंधित देवस्थानाची आणि जनतेची फसवणूक केली. संपूर्ण देशात वक्फ बोर्ड देवस्थान ट्रस्टविषयी अनेक गैरव्यवहाराचे प्रकरण उघडकीस येत आहे. त्यामुळे हे प्रकरण सुद्धा वक्फ बोर्डच्या दबावाखाली घडवण्यात आल्याची संशय व्यक्त करण्यात आला आहे. या व्यवहाराची दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष देव शिवरामवार, अनिल हमदापुरे, जिल्हा उपाध्यक्ष देविदास शहाणे आणि उमरखेड तालुका अध्यक्ष सादिक शेख यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून पूर्ण जमीन व्यवहाराचे पुरावे देण्यात आले. तर या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून सर्वसामान्य जनतेच्या पैशातून आपलं घर भरणाऱ्या संस्था चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
तालुक्यातील निगनूर येथील वली बादशाह मिया या संस्थानाच्या जमिनीसंदर्भात आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. या देवस्थानची बावन्न एकर जमिनीपैकी तीस एकर जमीन उमरखेड तहसीलदार व त्या संस्था संस्थेच्या संचालक लोकांनी परस्पर आर्थिक व्यवहार करून हे सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लुबाडणूक, फसवणूक केलेली आहे. परस्पर हा या जमिनीची विक्री करून संस्थानाची फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी वक्फ बोर्डची ही जमीन असताना, देवस्थानाची ही जमीन असताना त्यावर वैयक्तिक लोकांचे नाव कसे चढू शकते असा प्रश्न मनसेनं आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेला आहे. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मनसेच्या वतीने आम्ही अशी मागणी करतो की या संपूर्ण प्रकरणाची वली बादशाह मिया या देवस्थान ट्रस्टची पूर्ण जमीन आणि आर्थिक व्यवहाराची चौकशी व्हावी. सोबतच जिल्ह्यामध्ये ज्याही देवस्थानांनी ट्रस्टच्या इथं तीन वर्षामध्ये जमीन व्यवहार झाले त्या सर्व जमीन व्यवहाराची चौकशी मागणी मनसेच्या वतीने इथे करण्यात आलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
उमरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहावर पवन म्हस्के यांची नवनियुक्ती व्यवस्थापक म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल सर्व वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान वसतिगृहातील विद्यार्थ्यांची भोजन आणि आरोग्य व्यवस्था जाणून घेतली. तसेच अभ्यास आणि क्रीडा यांचे वेळापत्रक आणि इतर विषयाविषयी सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी यवतमाळ जिल्हा अध्यक्ष युवा मोर्चा रिपब्लिकन पक्षाचे सुनील पाटील चिंचोलकर, शहर अध्यक्ष शुद्धोधन दिवेकर यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.